सध्या टेलिफोनचा जमाना गेलाय आणि मोबाईलचा जमाना आलाय. मोबाईलमुळे खरं तर संपर्क साधणं खूपच सोपं झालंय, पण जर का तुम्ही सतत मोबाईल वापरत असाल तर या मोबाईलमुळेच एक आजार तुम्हाला जडला नाही ना, याची नक्की तपासणी करून घ्या, कारण अशा रुग्णांच्या संख्येत सध्या वाढ होऊ लागली आहे.
मोबाईल म्हणजे जीव की प्राण आणि इंटरनेट म्हणजे ऑक्सिजन. नव्या पिढीला या स्मार्ट आयुष्यानं कुरतडून टाकायला सुरुवात केली आहे आणि त्याचं कारण आहे ॲडिक्शन. मोबाईल ॲडिक्शनवर उपचार घेण्यासाठी एकट्या केईएम रुग्णालयात दररोज पंचवीस ते तीस रुग्ण येतात. त्यातले दहा ते बारा जण मानसिक आजाराला बळी पडलेले असतात. विशेष म्हणजे मुंबईच्या एकूण लोकसंख्येपैकी दहा टक्के लोकांना कधी ना कधी मोबाईल ॲडिक्शनमुळं मानसिक आजार होण्याची भीती आहे.
बऱ्याच वेळेला जे लोक मोबाईलवर असतात त्यांना आधीच बरीच बरीचशी एक सोशल एन्झायटी असते, डिप्रेशन असतं, एकाकीपण असतं आणि त्यांना एक समाजामध्ये आपण एकत्र व्हायचं इतर लोकांमध्ये ती सवय त्यांची गेलेली असते. आणि मोबाईलमुळे मग बऱ्याच वेळेला हे ज्याला आम्ही रोबोटिक नाती जी म्हणतात किंवा यांत्रिक नाती जी असतात ती निर्माण होतात आणि त्याच्यामुळे बऱ्याच वेळेला माणसाचा इमोशनल जे विकास जो आहे तो होत नाही.
फेसबुक, व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, हाईक अशा ॲपशिवाय वेगवेगळ्या गेम्समध्ये आणि फोटो काढण्यामध्ये मुलं गढून जातात, ज्यामुळे मणक्याचे विकार, मानेचे विकार, स्वमग्नता, संवाद कौशल्याचा अभाव, एकलकोंडेपणा, नैराश्य, अचानक वजन वाढणं यासारख्या गंभीर आजारांना तोंड द्यावं लागतंय, ज्यात नऊ ते वीस वयोगटातील मुला-मुलींचा भरणा आहे.
सगळ्यात मोठी कंप्लेंट अशी असते की त्याला आवाज देऊन सुद्धा तो ऐकत नाहीये. आणि दुसरी एक मोठी कंप्लेंट असते की त्याला सांगितलेलं समजत नाही. आणि तिसरं एक महत्त्वाचं असं म्हणणं आहे त्यांचं की याला पटकन सुचत नाहीये. आणि हे सगळं याचा विचार केला तर असं लक्षात येतं की या मुलांना ॲडिक्शन झालेलं आहे मोबाईलचं, अँड्रॉइड फोनचं. सध्या टीनेजर्समध्ये म्हणजे साधारण बारा वर्षापासून अठरा वर्षापर्यंतच्या तरुण मुलं आणि मुलींमध्ये जवळपास छप्पन्न टक्के ही सध्या अशी छप्पन्न टक्क्यापर्यंत गेलेली आहे.
गरज म्हणून पालक मुलांना मोबाईल देतात, पण गेम्सचं ॲडिक्शन आणि नेट सर्फिंगमुळे पैशांसकट वेळेचाही मोठा अपव्यय होतोय. त्यामुळं पालक हैराण आहेत.
रिकाम्या वेळेमध्ये म्हणजे ज्या वेळेमध्ये मुलांनी छंद जोपासायला पाहिजे किंवा आणखी बऱ्याचशा गोष्टी ज्या अशा आहेत अभ्यासाव्यतिरिक्त, मग संवाद असेल कुटुंबात मित्रांशी प्रत्यक्षपणे, तो न करता मुलं तो वेळ जो आहे तो मोबाईलच्या गेममध्ये घालू लागलेले आहेत. त्याचं कॉन्सन्ट्रेशन लूज होतंय, त्याच्यामुळे तो कॉन्सन्ट्रेट फक्त गेमवर होतोय, त्याचा परिणाम अभ्यासावर तो कॉन्सन्ट्रेट होत नाही किंवा फिजिकल गेम्सही तो बाहेर खेळत नाही. असे दोन्ही प्रकारचे परिणाम.
दोन हजार सोळा मध्ये फक्त सेल्फी काढताना अपघात होऊन शहात्तर जणांचा मृत्यू झालाय, तर जगभरातली ही संख्या आहे एकशे पंचवीस. मोबाईलवर बोलत गाडी चालवताना, हेडफोन्सवर गाणी ऐकता ऐकता रस्ता आणि ट्रॅक क्रॉस करताना होणारे अपघात वेगळेच. शिवाय रोज बाजारात येणारी नवनवीन ॲप्स तरुणाईला फॅसिनेट करतात, आयुष्य आणखी संकुचित करतात, आक्रसून टाकतात. त्यामुळे घराघरातून मोबाईलचे बचाव अशा हाका ऐकू आल्या तर आश्चर्य वाटायला नको. कृष्णा केंडेसह ब्युरो रिपोर्ट, ABP Maza.